नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुर आज घाटावर दाखल झालेला आहे. कुणाकडे दाखल झालेला आहे आणि कुठे दाखल झालेला आहे? तसेच मित्रांनो, आपला मथुर वडकी हिंद केसरी मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झाले आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की मथुरचा वडकी हिंद केसरी मैदानासाठी पैरा कोणासोबत आहे, हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, येणारी दोन मैदानं टॉपची म्हणजे येत्या महिन्यातच एक वडकीचा आणि पुसेगावचा, या दोन्ही मैदानामध्ये आपला मथुर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता वडकीचा मैदान आहे तो येत्या सतरा डिसेंबरला वार मंगळवार या दिवशी बरेच रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला मथुर देखील टॉपचाच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपला मथुर घाटावर गेलेला आहे, तर तो मित्रांनो लोणंदमध्ये दाखल झालेला आहे. लोणंदमध्ये मित्रांनो सागर शेळके म्हणून आहेत, त्यांच्याकडं दाखल झालेला आहे. सागर शेळके लोणंद यांच्याकडे मथुर दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, दैवत गोवेकर यांच्या नियोजनामध्ये पळेल अशी मला माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, वडकी हिंदकेसरी मैदानासाठी तर आपला स- मथुर शंभर टक्के सज्जच झालेला आहे. तर पैरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो, पैरा देखील टॉपच झालेला आहे. तर मित्रांनो, मथुरचा पैरा असणार आहे शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल आणि मथुर ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानासाठी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. शिरसवडीची रायफल देखील टॉपमध्येच पळणारी आहे, खूपच टॉपच आहे गॅस. त्यामुळे मथुर आणि रायफल ही जोडी नक्कीच हे समीकरण चांगलंच जुळून येणार आहे वडकी हिंदकेसरी मैदानासाठी. नक्कीच ही जोडी वडकी हिंदकेसरीसाठी दावेदार आहे हिंदकेसरी होण्यासाठी, कारण की दोन्ही नंदींना टॉप स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आता वाट पाहूया सतरा तारखेची वडकी हिंदकेसरी मैदानाची मथुरला पळताना बघायची, कारण की खूपच गॅप झालेला आहे तीन फेरे मैदानासाठी. आपला मथुर नक्कीच सज्ज झालेला आहे आणि टॉप स्पीडनंच पळणार आहे. मथुरला आणि सिरसवडीची रायफलला सतरा तारखेच्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.